हा लंगडक लंगडा लंगडक लंगडा देव एक पायाने लंगडा. लंगडक लंगडा लंगडक लंगडा देव एक पायाने लंगडा. असं कसं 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 देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
असा कसा देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
लंगडक लंगडा लंगडक लंगडा देव एक पायाने लंगडा. नाथ महाराजांचा लंगडक लंगडा लंगडक लंगडा देव एक पायाने लंगडा. असं कसं असं कसं असं कसं असं असं कसं असं कसं असं कसं असं कसं देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
असा कसा देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
गवळ्या घरी जातो दही दूध खातो. गवळ्या घरी जातो दही दूध खातो. करी दह्या दुधाचा रबडा रबडा ग बाई. करी दह्या दुधाचा रबडा. असं कसं असं कसं असं कसं असं असं कसं असं कसं असं कसं असं कसं देवाचा देव बाई ठकडा.
असा कसा देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
शिंकेची तोडितो मडकेची फोड. शिंकेची तोडितो मडकेची फोडतो. पाडी नवनीताचा सडा सडा ग बाई. पाडी नवनीताचा सडा. असं कसं असं कसं असं कसं असं असं कसं असं कसं असं कसं असं कसं देवाचा
देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
वाळवंटी जातो कीर्तन करीतो.
वाळवंटी जातो कीर्तन करीतो.
वाळवंटी जातो कीर्तन करीतो.
वाळवंटी जातो कीर्तन करीतो.
लावी साधू संताचा झगडा झगडा ग बाई. लावी संत संताचा झगडा. असं कसं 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 देवाचा
देव बाई ठकळा असा कसा, देवाचा देव बाई ठकळा असा कसा, देवाचा देव बाई.
एका जनार्दनी भिक्षा वाढावाई, एका जनार्दनी भिक्षा वाढावाई. थोडं बारीक वाजव. एका जनार्दनी भिक्षा वाढावाई. अभंगनाथ महाराजांचा होता आणि गवळणही नाथ महाराजांची आहे. एकादशी आज आहे. नाथा घरी नाथ माझा सखा पांडुरंग. पांडुरंग प्रत्यक्ष आलेला आहे आणि तो कसा आहे नाथ महाराजांनी गवळणीमधून असं कसा म्हणजे कसा आहे, देवाचा देव बाई ठकडा. फार सुंदर अर्थ आहे, कधी ऐकलेला नसेल तुम्ही. आपण फक्त लंगडा देव लंगडा एवढंच माहिती आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये देवपूजेमध्ये तो लंगडा नाही का रंगणार, असा ठेवला का पडतो, कारण एका पायाने लंगडा. आपल्याला असं वाटतं तोच देव आहे, ते नाही आहे. नाथांच्या घरची उलटीच खून आणि पाण्याला लागली मोठी तहान. फार मोठी खून आहे, तो लंगडा नाहीये. नाथ महाराज काय म्हणतात, लंगडा का लंगडा देव एका पायाने लंगडा. लंगडा कोण आहे? देव, म्हणजे नाथ महाराज. इकडे लक्ष द्या, फार सुंदर आहे, दोन मिनिटं घेतो फक्त. नाथ महाराज म्हणतात लंगडा का लंगडा देव एका पायाने लंगडा, म्हणजे नाथ महाराज स्वतः देव आहे, महाविष्णूचा अवतार आहे ना, देव आहे. पण या देवाचाही देव ठकडा आहे. ठकविल्या गवळणी, उद्यात ऐकणारच आहे तुम्ही काल्याच्या कीर्तनामधून कशा ठकावल्या गवळणी, ठकविल्या ठकविल्या गवळणी ठकविल्या. देव असा ठकडा येतो. ठकडा म्हणजे कोणाला न आकळणारा, जसं वेदांना नाही कळला अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, असा ठकडा, फार ठकडा आहे, कोणाला न कळणारा. नाथ महाराज म्हणतात असा लंगडा का लंगडा देव एका पायाने लंगडा. आणि म्हणून एका जनार्दनी भिक्षा वाडा माई. इकडे लक्ष दे द्या. नाथ महाराजांचे गुरु संत जनार्दन स्वामी महाराज ना, आपले बी सगळ्यांचे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी, ते विश्वसंत राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी. एका जनार्दनी, एका म्हणजे एकनाथ महाराज, एका जनार्दनी भिक्षा वाडा माई. आपल्या गुरुदेवाकडे भिक्षा मागायची. काय मागितली द्या हो, आपल्याही गुरुदेवाकडे भिक्षा मागा अशी.
देव एकनाथाचा बछडा. अर्थ लक्षात घ्या, देव त्या एकनाथाचा, आता एकनाथ देव बर का, साक्षात परमेश्वर. हा जो देव आहे त्या एकनाथाचा बछडा आहे, म्हणजे वासरू. आणि गाय बछडाला किती जवळ घे, किती प्रेमाने साठी ती देव. ज्यावेळेस गाय जनते देव हो, ते अख्खं जार बीर सगळं घाण गुण सगळं चाटते देव. आणि आई सुद्धा आपली आई आपलं किती घाण काढते. कधी आला का तिला वास, कधी कंटाळा केला का नाही देव. आणि म्हणून ही आईच करते, करू शकते द्यावं. आणि म्हणून नाथ महाराज आपल्या गुरुदेवावर एका जनार्दनी भिक्षावाडा माई आई भिक्षा देही. गुरुदेवा जनार्दना आम्हाला भिक्षा द्या, तुम्ही आमच्याकडून संसारही करून घेतला आणि परमार्थही करून घेतला. ज्यावेळेस नाथ महाराज देवगिरीच्या किल्ल्यावर गेले, जनार्दन स्वामींचा अनुग्रह घेतला, सेवा केली. आणि जसं माऊलीच्या वडिलाला विठ्ठल पंतांनी गुरुदेवानी पुन्हा संसारात जा आणि पुन्हा संसार करा हे सांगितलं, अशीच आज्ञा नाथ महाराजांना दिली. नाथा परत जा आणि संसार कर देवा हो. आणि मग नाथ महाराज म्हणतात, गुरुदेवा जनार्दना सगळं करून घेतलं, परमार्थ करून घेतला, संसार करून घेतला, पण धड संसार देवन संसार तुका दोहीकडे चोर. म्हणजे संसार पूर्ण करून नाही घेतला आणि परमार्थ पूर्ण करून नाही घेतला, ते लंगडच ठेवलं. म्हणून देव एकनाथाचा बछडा बछडा ग बाई, देव एकनाथाचा बछडा. असं कसं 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 देवाचा देव
देवा बाई ठकळा असा कसा, देवाचा देव बाई ठकळा असा कसा, देवाचा देव बाई ठकळा.
बाई ठकळा. या ठिकाणी.